नमस्कार, चला आज आपण एक रानभाजी बघायला चाललोय. तर आहे इकडं बऱ्याच अडचणीत आहे, पण बघू जर भेटली तर तुम्हाला आम्ही एक नवीनच अशी रानभाजी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मग चला बघूयात आहे का नाही ते. चप्पल काढते ना, नाही तर यायचे डायरेक्ट घसरगुंडी खेळत. इथूनच गेलं ना. इकडे यावर्षी भात लावला नाही ना, नाही तर ती वाट करतात बरोबर. फुलं नाही एवढी वाटतो बरं का. तर हे बघा आलोय शेवटी भाजी आहे तिथं. तर इथं आहे बेंद्रीचा वेल. तर बेंद्रीचा वेल हा फक्त असं दगडांमध्येच असतो, दगडा दगडांचा बांध असतो ना त्याच्यामध्येच असं ते बी उगवतं. शक्यतो असं खाली म्हणजे आपल्या शेताच्या बाजूला वगैरे ते नसतं, डोंगरात वगैरे मग असतं. तर आज आपण बेंद्रीच्या फुलांची भाजी करणार आहे, त्याच्या शेंगांची पण भाजी बनवतात, पण आज आपण फुलांची भाजी बघणार आहे. चला आता आपण फुलं तोडून घेऊ मग. चला फुलं दाखवते मी, वेल पण दाखवते. बांध असलाय इथं. तर हा बघा, हा आहे बेंद्रीचा वेल. चवळी जशी असते ना, चवळीचाच एक प्रकार म्हणावा लागेल, पण हे रानातलं एकदम पौष्टिक आयुर्वेदिक असतं. तर हे बघा, हे कवळे फुलं आहेत आणि हे बघा असे जांभळ्या रंगाची त्याला फुलं येतात, बघू शकताय बघा किती छान आहेत ना. आणि ह्या फुलानंतर याला या सीझनमध्ये आता शेंगा येतील. दिवाळीच्या दरम्यान जेव्हा भात कापणी सुरू होते ना तेव्हा याला शेंगा येतात आणि त्या शेंगांची आमटी, सुके दाणे वगैरे बनवतात, ते पण पौष्टिक असतात आणि चवीला एकदम भारी लागतं. तर आता सध्या फुलं आहेत, आपण फुलांची भाजी करू. हे बघा फुलं तोडून घेऊ आपण. यावर्षी जरा उशिराच लागले ना शे, पाऊस जास्त दिवस आहे ना, नाहीतर या टायमाला शेंगा लागतात. उमलेल. हे बघा फुलं. चला अजून फुलं तोडून घेऊ. याच्यात अजून लय गार गार पाणी, पाणी लय गार आहे बरं का. खेकडी आहे तिथं.
बरं.
नाही हो. चिंबोरे असतील ना दा? दावशे बघा ना किती आहेत.
कवळ्या कवळे जे आहेत ते पण.
हे कवळे जे आहे ना हे पण घेऊ. फुलांची तोडमोड करायची म्हणलं मग याची पण भाजी चांगलीच लागणार आहे. हे पण घेते मी तोडून.
<laughs> खडकाने वर चढायचंय, पण माझी चप्पल चिकट झाले ना, पाण्यात गेलते. हा, दगडांच्या बांधातच राहते डोंगराला कड्या कपारीला अशी, ती काही मैदानात नाही भेटत आणि शक्यतो दुर्मिळ आहे ही, फारशा ठिकाणी म्हणजे भेटणारच नाही. तर गाव आपलं एवढं गाव मिळून कुठं असेल तर मला माहीत नाही, फक्त असेल कुठेतरी डोंगराला. इथं एकमेव ठिकाण आहे आमच्या रानात. <laughs> दरवर्षी बाबा आणायचं घरी, गुरांकडे आले का याच्या शेंगा तोडायचे, दाणे बिणे करून आणायचे आयतं कालवणाला. आता आज आम्ही शेंगा नाही भेटत पण फुलांची भाजी बनवणार आहे आणि खाणार आहे. यावर्षी जरा उशिरा शेंगा लागणार आहेत, पाऊस जरा जास्त दिवस लांबणीवर राहिला ना, त्याच्यामुळं मग शेंगा जरा उशिरा लागणार आहे. तर बेंद्रीच्या फुलांचं आयुर्वेदिक महत्त्व असे, ही सांधेदुखीवर गुणकारी आहे. परत याची जी मुळे आहे ना, त्या मुळेने गायांचं दूध वाढतं, दूध वाढायला याची मुळे उपयोगी पडते. याची मुळे खोदायची, ती गायला चपातीत पिठात असं चारायची, त्याने दूध वाढतं. आणि माणसांसाठी तर पौष्टिक आहेच, सांधेदुखी म्हणा, रक्तशुद्धीकरण अशा बऱ्याच याच्यावरही चालते. रानभाजी म्हटलं का ती आयुर्वेदिक असणारच. चला, बरीचशी फुलं भेटले. दोनच शेंगा दिसल्या, एकदम कवळ्यात पडली ती, तुटून आले बघा. ही अशी शेंगा असते चवळीच्या आकाराची, ही खूप मोठी होते आणि सेम चवळीचं आणि याच्यात काहीच फरक नाही, चवळीसारखे दाणे असते, चवीलाही तीच चव असते. त्याची पण आमटी किंवा म्हणा किंवा मग सोले सुके दाणे बनवून छान लागते टेस्ट याची. तर ती भाजी भेटली तर ती पण बनवू. सध्या आपण फुलांची तोडमोड करणार आहे, बेंद्रीच्या फुलांची. हे बघा फुलं, हे भरपूर भेटले फुलं, बघा ना किती भारी.
हो, किती फुलं जमा.
चला आता
आली भाजी घेऊन.
भाजी आणली बघा, बेंद्रीची फुलं आणले हे बघा. आता आपण भाजी बनवू घरी जाऊन. चला, फुलं आणले, फुलं आणली का पहिली बघून घ्यायची, काही कचरा वगैरे असतो थोडीफार, रानातून आणायची म्हटल्यावर थोडीशी घाण वगैरे काही पडते, ती साफ करून घ्यायची. आता ही फुलं मी व्यवस्थित साफ करून घेतलेत. आता ही एका पाण्याने धुवून घेऊ आपण, म्हणजे त्याच्यावरची काही धूळ बीळ असेल तर निघून जाईल. ही धुवून घेऊ आपण.
आपण याच्यात आहे ना कवळी पण फुलं घेतले, त्याची पण मोडतोड भारी होते आणि मोठे उमललेले पण फुलं घेतले. मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम झाले, आता फुलं टाकते आणि थोडीशी उमून घेते. कवळी कुठे ठेवली? पाण्यात टाकली का ती काय थोडी हे होते ना, बारीक होते. झाकण ठेवते आणि थोडीशी एक दोन तीन मिनिटं त्याला वाफ काढते. लय काय शिजायला त्याला कडक नसते, ते मऊ असतात फुलं. फुलं उमते तर आपण कांदा कापून घेऊ. आता रानभाजी कोणती पण म्हटली तर जास्त काही टाकत नाही आपण. कांदा आणि लाल तिखट टाकलं का एकदम भारी भाज्या होतात, कोणती रानातली भाजी असू द्या. आता ही भाजी आहे, याच्यात आपण कांदा लसूण टाकू, लाल मसाला, की मस्त भाजी तयार होते. खूप आयुर्वेदिक अशी भाजी ही, तर दुर्मिळ आहे ही भाजी, शक्यतो भेटत नाही कुठं. कांदा कापून घेतलाय, आता लसूण ठेचून घेऊ थोडंसं खलबत्त्यामध्ये. चला आता फुलं उमलेत का बघून घेऊ.
बघू आपण उमलेत का नाही. उमले बरं का, पूर्ण मऊ झाले ते, उमले चांगले. आता याच्यातलं आपण पाणी गाळून घेऊ. फुलांमधलं आपण हे पाणी येळून घेऊ जरा. तर हे बघा फुलं कशी एकदम निळ्या रंगाची होती आणि त्याचं बघा कलर कसा झाला, हिरवा झाला हो. आणि फुलं पूर्ण पांढरे झाले. विशेष आहे, फुलं निळे होते ते उमवून घेतले, त्याचं पाणी हिरवं झालं, फुलं डोळ्या रंगाची झाली, पांढरे शुभ्र झाले. बघा पाणी बघा ना, निळं नाही झालं, एकदम हिरवं हिरवं झालंय ना. हम्म. फुलं आता उमवून घेतले, आपण भाजी तयार करायला घेऊ. आता तेल टाकून घेते मी. तेल गरम झाले, आता त्याच्यात आपण लसूण टाकून घेऊ. लसूण परतून घेऊ. लसूण परतलाय, आता आपण त्याच्यात कांदा टाकून घेऊ. कांदा पण आता व्यवस्थित परतून घेऊ आपण लाल होईपर्यंत. हा तर हे बेंद्रीचा जो वेल आहे ना तो अतिशय दुर्मिळ असा वेल आहे. तो कड्याकपारीला डोंगरात किंवा मग असे मोठे मोठे बांध असतात ना त्या दगडांमध्ये तो उगवतो. आणि समजा असेल कुठं तर लोकांना एवढं त्याच्याविषयी माहितीच नाही. असलं तरी याची भाजी करतात किंवा याचे शेंगांचे कालवण होतं हे माहितीच नाही. तर आपण त्याच्यासाठीच हा खास व्हिडिओ घेऊन आले की जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा आणि तुम्ही पण या भाजीची चव घ्यावी, त्याच्यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. तर बघू आज बनवू भाजी. ही जी बेंद्रीची म्हणजे शेंगांची भाजी किंवा फुलांची भाजी आहे ना, तो वेल जो आहे ना तो माझ्या वडिलांच्या म्हणजे तिथं शेत आहे ना डोंगरात, तिथं हा वेल आहे. म्हणजे गावात कुठंच दुसरीकडं म्हणजे असं कुठं पण शक्यतो कोणाला माहिती नाही. तर आम्हाला दरवर्षी याचे भाजी खायला भेटते, शेंगांचे दाणे किंवा ही भाजी. आम्ही जेव्हा छोटे होतो ना तेव्हा बाबा गुरांकडे गेले का मग ते शेंगा घेऊन दाणे पण त्याचे करून आणायचे, मग आम्ही कालवण बनवून खायचो. तर चव इतकी भारी नाही या भाजीची, तर खूपच भारी. रानातली म्हटल्यावर त्याला काही खतं वगैरे नाही, त्याच्यामुळे ते अगदी चविष्ट लागायची. आणि आता बरेच दिवस खाल्ली नव्हती, आज योगायोगाने आम्हाला ती भेटली आणि आता आज आम्ही बनवतो ही भाजी.
कांदा परतून घेतलाय. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. मी शक्यतो रानभाजी बनवायची म्हटली ना जास्त मसाले नाही टाकणार, फक्त लाल तिखट टाकणार आहे. कारण जी भाजीची मूळ चव आहे ना ती आपल्याला खायला भेटली पाहिजे. आता बाकीचे मसाले आहेत पण बाकीचे जर टाकले तर तिची जी ओरिजिनल चव आहे ना ती बदलून जाईल, आपल्याला कळणारच नाही की ती भाजी नेमकी कशी लागते. तर मी फक्त लाल तिखट टाकते. चला आता मसाला टाकू. तर चवीनुसार लाल तिखट टाकून घ्यायचं. थोडीशी हळद टाकून घेतली. चला आता हे आता थोडंसं परत मसाले परतून घेतलेत. आता आपण याच्यात फुलं पण टाकून घेऊ. हां, आता आपण हे परतून घेऊ मसाले आणि फुलं एकत्र. फुलं भरपूर होती, शिजल्यानंतर ना ती थोडी कमी होतात. उमून घेतली ना त्यातलं सगळं रंग जो आहे ना फुलांचा सगळा निघून जातो. भाजी आता व्यवस्थित मिक्स करून घेतली. आता आपल्याला मीठ टाकायचे, चवीनुसार मीठ टाकून घेते. टाकलंय आता हे मिक्स करून घेऊ. भाजी एकदम मस्त दिसू राहिली ना, आता खायला पण ती तितकीच चविष्ट लागणार आहे. तर भाजी आता तयार झाली. मसाले मीठ टाकलं, थोडीशी परतून म्हणजे दोन ते एक दोन मिनिटं जरी उमून घेतली की होते. पहिलेच आपण फुलं शिजवलेत ना, त्याच्यामुळे आता त्याला जास्त शिजवायची गरज नाही बघा. तर भाजी आता तयार झाली, खाऊन बघू कशी झाली पहिल्यांदा सांगते तुम्हाला. हे बघा, दिसायला तर भारी झाली, पण बघू खाऊन टेस्ट कशी. हा बघू आता खाऊन कशी झाली.
चांगली झाली. वालाच्या शेंगांची फुलांची भाजी असते ना मोडतोड, सेम तशी चव झाली. तर आता मी खाऊन पाहिले, मला तर चांगली लागले. आता माझी ननंदबाई आहे, तिला बघते सांगून, खाऊन बघतात त्या, बरं कशी झाली नाही का, चव कळेल त्यांच्याकडनं आपल्याला.
मी गप्पा गप्पा खाते थांब.
कशी झाली हो? चांगले? खरंच चांगले झाले ना?
चांगले चांगले झाले.
बरं, त्यांचा रिव्ह्यू आलाय, चांगली झाली. मी खाल्ली, मला पण चांगली लागली. आपण वालाच्या ज्या शेंगा म्हणजे फुलांची कवळ्या शेंगांची भाजी करतो ना, सेम तशीच चव आहे, पर काहीच फरक नाही त्याच्यात, तशीच आहे. जर तुम्हाला कुठं ही भाजी भेटली तर तुम्ही पण भाजी बनवा आणि नक्की खा. आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ इतरांपर्यंत तुम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्हालाही दुसरे व्हिडिओ बनवण्यासाठी अजून उत्साहित होऊन आम्ही पुढचे व्हिडिओ बनवत राहू. धन्यवाद. कट करून मग करणं. भाजीची चव घ्यायला बरेच माणसं आहेत, आपण प्रत्येकाचं बघू कोण काय सांगतंय, कशी भाजी झाली. तर धरा खाऊन बघा, ताटच घ्या तुमच्याकडे.
खाऊन पहा.
आज खरं सांगायचं भाजी कशी झाली, म्हणजे त्यांना पण कळल की खरंच चांगली होते का नाही.
हम्म भाजी अतिशय उत्कृष्ट झालेली.
तुला खाऊन होती तोंडातलं आधी.
हम्म, छान चव आलेले भाजीला. नैसर्गिक भाज्या ज्या आहेत ना जंगलामधल्या, त्यांची चव ही नेहमी वेगळीच असते. सगळ्यांनी ही चव घेऊन पाहायला पाहिजे. खूप सुंदर बनलेले.
तुम्ही पहिल्यांदाच खाल्ली असेल नाही भाजी?
हो, मी पहिल्यांदाच खाल्ले.
हे बघा, लहान मुलांना पण आवडते आमच्या रानातली भाजी म्हटली का त्यांना तर.
एक नंबर, छान छान.
आता आमच्या आत्या सांगतात बघू आवडते का नाही त्यांना.
चांगलं झालं.
छान आहे ना, चरचरीत भाजी झाली.
हा, मस्त झालं.
छान झाले.
आता आका तुम्ही पण घ्या, घ्या ना.
मला मस्त झाले मला हा.
नाही, ती बराच लय भाषण करेल. थांबा, हा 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 खा आधी खा.
चांगलं
हा हम्म.
आधी मध्ये चालेल.
थांब रे.
अरे दोन
हा. भाजी कशी आहे?
चांगली झाले.
छान झालेली आहे.
छान झाले हे.
हो, मस्त.
अरे दोन.
तिकडे बघ आता, तिकडे बघ,
दादू कशी झाली भाजी?
हा, मस्त झाली.
तिकडे बघ, तिकडे बघ.
खरंच झाली का मस्त, का खोटं खोटं सांगतो?
हा, मस्त झाली. नाही, मस्त झाली खरं खरं.
खरंच ना?
हा.
बर,
तुला आवडली भाजी?
हो.
नक्की. तर आम्ही भाजीची चव घेता घेता की एक चपाती संपवली आणि भाजी पण अर्धी संपवली. <laughs> हे बघा, हिला जास्तच आवडले.
आमच्या परीला रानभाज्या खूप आवडतात.
हा,
तिला असल्या भाज्या असल्या तर किती पण चपात्या खाऊ शकते.
<laughs>
इकडे बघ, बोल.
सबस्क्राईब करा सांग,
भाजी खूप छान झाली आहे. मला रानभाज्या खूप आवडतात. याच्यातली भाजी खूप आवडते.
लाईक करा, सबस्क्राईब,
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
शेअर
शेअर करा.
शेअर करा.
कमेंट करा, कमेंट करा.
तर सगळ्यांनी भाजी खाऊन पाहिली, सगळ्यांना पण आवडली. बऱ्याच जणांनी म्हणजे पहिल्यांदाच खाल्ली ही भाजी, अजूनपर्यंत कोणी खाल्ली नव्हती, तर सगळ्यांनाच आवडली. तुम्ही पण तुम्हाला जर कुठं भेटली तर नक्की बनवा आणि नक्की खा. तसंच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रानभाजीसह. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.